कधी कधी जीवनात असं होतं की आपण कितीही धडपडलो तरी समोर काहीच रस्ता दिसत नाही. असंच काहीसं एका शेतकरी कुटुंबातल्या मुलाच्या आयुष्यात घडलं. तो शिक्षित होता, मेहनत करणारा होता, पण नोकरी काही मिळत नव्हती. घरच्यांची आशा प्रत्येक दिवशी कमी होत होती. आईचं डोळ्यातलं पाणी त्याला जास्त जाळत होतं आणि वडिलांचा शांत चेहरा जणू हजार चिंता लपवत होता. एक दिवस तो थकून गेला. त्याने आकाशाकडे पाहिला आणि म्हणाला, देवा, माझ्यासाठी एक तरी वाट ठेवलीयस का? त्या रात्री तो मनातलं ओझं घेऊन चालता चालता balumama देवस्थानाकडे गेला. मंदिरात शांतता होती. तंबोऱ्याचा मंद आवाज हळकेच कानावर येत होता. तो मामाच्या चरणी बसला आणि पहिल्यांदा मनापासून म्हणाला, मामा, तुला काही नको, फक्त माझ्या आयुष्याला दिशा दे. तो काही मागत नव्हता, फक्त मार्ग. दुसऱ्याच दिवशी सकाळी तो शेतात फिरत होता. पण त्या दिवशी त्याच्या मनात एक वेगळं भान येत होतं. काहीतरी अदृश्य शक्ती त्याला एका बाजूला खेचत होती. जिथे पूर्वी कोणीही लक्ष दिलं नव्हतं, तिथं त्याच्या नजरेस काही छोटंसं अनोखं रोप पडलं. एक औषधी रोप, जे त्या परिसरात कोणीही पिकवत नव्हतं. तो घरी येऊन त्याचा अभ्यास करू लागला. महिनो महिने शोधत राहिला आणि हळूहळू त्याला कळलं, हे रोप बाजारात सोन्यासारखं विकलं जातं. याच रोपापासून त्याने छोटासा व्यवसाय सुरू केला. सुरुवातीला फक्त 2 बेड तयार केले आणि एका वर्षात त्याचा टर्नओव्हर लाखांमध्ये पोहोचला. तो प्रेरणादायी स्फोटक क्षण त्याने कधीच विसरला नाही, कारण त्याला माहीत होतं, हे ज्ञान, हा मार्ग, ही दिशा त्याच्या जोरावर नव्हती, ही balumamaची कृपा होती. एकदा मनापासून म्हटलेल्या जय balumama या शब्दांचं फळ होतं. आज तो मुलगा यशस्वी आहे. आपल्या गावातील शेकडो लोकांना रोजगार देतो आहे आणि अजूनही सकाळी उठून मामाला पहिलं नमस्कार करतो. तो म्हणतो, नशीब बदलायला फक्त एकच क्षण पुरतो, पण तो क्षण घेणारा कोण? तो फक्त balumama. जीवनात रस्ता नसेल तर रस्ता तयार करणारा आपल्यासोबत आहे. जय balumama.